अरे नाशिककरांना आता काय थोडंसं ट्रेनिंग द्यावं लागेल आपल्याला. बरोबर ते घेऊन येतात.
हक्क आहे आमचा, आमचा हक्क आहे.
बरं बोला, काय म्हणताय तुम्ही?
शिरसाट यांच्या मुलांनी त्या सगळ्या टेंडर प्रक्रियेत माघार घेतली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता ज्यांना बांधकाम करायचं त्यांनी करावं.
पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारताय?
तुम्ही अं, तुम्ही आरोप केले होते.
तुम्ही साहेब,
मी आरोप नव्हता केला, मी काही प्रश्न विचारले होते. आरोप कशा करता करायचे? खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताच्या आम्ही आहोत.
हो.
शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं, मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावे, उद्योग करावे, ही आमची भूमिका आहे. फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून महाराष्ट्र राज्याची लूट करून व्यापार करू नका, एवढीच आमची भूमिका आहे.
एक मराठी तरुण पुढे जात होता एक मराठी तरुण पुढे जात होता, तुमच्या वक्तव्यामुळे त्याला तितक्या टेंडर प्रक्रियेमधनं
राऊत साहेब, संजय शिरसाट
मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही.
माघार घ्यावी असं संजय शिरसाट म्हणाले.
नाही नाही मला असं वाटत नाही, कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बहात्तरवा माळ्यावर राहायला गेले मुंबईत? शिवसेनेमुळेच गेले ना.
हो.
मुंबईमध्ये बहात्तरव्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही. ग्रामीण भागातला एक तरुण मुंबईमध्ये बहात्तरव्या माळावर राहतो, ही बाळासाहेब ठाकरेंचीच कृपा आहे, शिवसेनेची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
राऊत साहेब राऊत साहेब संजय शिरसाट राऊत साहेब संजय शिरसाट असं देखील म्हणतात की तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आम्ही देखील तुमच्या घराला आलो.
राऊत साहेब, आपण जो आपण जो दावा दावा दाखल
सोडून द्या हो. अरे कोण शिरसाट, सोडून द्या, चला.
ते
असे खूप येतात नि जातात.
आपण जो अ, नितेश राणेंच्या विरोधात अ, अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला होता, त्यामध्ये त्यांना आज स- कोर्टाने, माझगाव कोर्टाने जे आहे जामीन मंजूर केलेला आहे दोन हजार रुपयाच्या.
म्हणजे ते आता जामिनावर सुटले, ते आता जामिनावर सुटलेत ना, ठीक आहे.
कोर्टाने म्हटलंय की
कोर्टाच्या प्रक्रिया आहे ज्या होत असतात, त्याच्यावरती काय मत व्यक्त करायचं?
कोर्टात हजर राहण्याची गरज नाही असंही कोर्ट म्हटलं.
आता अनेक प्रकरणामध्ये मी सुद्धा कोर्टात हजर राहत नाही, मला कोर्टाने परवानगी दिलेली आहे. ते राज्याचे मंत्री आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, मी राज्यसभा सदस्य, अशा प्रकारची सवलत मिळते, त्यात काय नियमबाह्य काय नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.